हार्ड ट्रेनिंग म्हणतोय आपण जरा, म्हणजे एखादं शिक्षक आहे, एखाद्या मुलाला उलट बोलला तर मुलगा लगेच उलट बोलतोय, तर ह्याबद्दल तुझं मत काय आहे? की हा तुझं तुझ्या कधी कधी चुका नसायच्या तरी सुद्धा मी तुला उलट बोला, पण तुमचं धाडस व्हायचं नाही मला उलट बोलायचं, बरोबर? तर ही- आता जी मुलं आहेत, सर्वसाधारण मुलं, ती सुद्धा एखाद्या व्यक्तीने जर उलट बोलत लगेच त्याला उलट बोलतात, रिप्लाय देतात, ह्याबद्दल तुझं मत काय आहे?
तर ते चुकीची गोष्ट आहे की जरी आपलं कोण मोठं आपल्याला उलटं बोलत असेल तर त्याला लगेच रिप्लाय देणं ही चुकीची गोष्ट आहे. अ, त्यांना आपण ठीक आहे, रागाच्या भरात आपण कधी कधी बोलून जातो एखाद्याला, की आता माझ्या पण घरी कधी कधी पप्पा मला ओरडतात काही गोष्टींवरती, कधी काय चूक वगैरे झाल्यावरती, तर ठीक आहे, मी त्यावेळेस पुरतं ऐकून घेतो. नंतर ना जरा ऍटमॉस्फिअर जरा शांत झाल्यावरती मी सांगतो पप्पांना की बाबा नाही नाही पप्पा, हे असं असं नाही, असं असं पाहिजे होतं असं.
त्यांना
म्हणजे त्या गोष्टीचा आता मोठे आहेत, काहीतरी चांगल्यासाठी सांगत असणार आहेत, वाईट थोडीच सांगणार आहेत, सांगेल तरुण पिढीला.
हे आता म्हणजे मास्तर असल्यासारखं बोलायला लागलंय, एकदम परफेक्ट शिकलेलं आहे आता बोलायला. बघा, ऑफिसर झाले, हा फायदा असतो. दुसरी गोष्ट, आता जे अं, जय हिंद जय भारत, आज या जगातला सर्वोच्च आनंद मला झाला. याचं कारण असं की माझा विद्यार्थी हा आज एक भारतीय सेनेमध्ये लेफ्टनंट झालेला आहे. आज देशाची सेवा तो करणारा येणाऱ्या काळामध्ये. एका मास्तराला सगळ्यात मोठा आनंद काय असतो, तर त्या मास्तराला आपला विद्यार्थी हा सर्वोच्च स्थानी गेलेला हा सगळ्यात मोठा आनंद असतो. तो आनंद मला झाला की आज विद्यार्थी ऑफिसर झाला आणि तो मला भेटायला आला. कारण आजकाल मुलं जी आहेत मोठी झाली की छोट्या लोकांना विसराय विसरायला सुरू करतात, पण हा मोठा झाला असून एका छोट्या लोकांपाशी येण्याचं कार्य केलं, त्याबद्दल मी त्याचा आभार मानतो. आणि याचं नाव काय आहे तो हे स्वतः सांगेल. तर नमस्ते ऋषिकेश, तुझं नाव सांग थोडस.
जय हिंद सर्वांना. माझं नाव ऋषिकेश विक्रम टोके, राहणारा राजगुरुनगर, जिल्हा पुणे. माझं education Tatyasaheb Kore institute of engineering and टेक्नॉलॉजीमधनं झालं, जिथं सर पहिले कार्यरत होते. सर म्हणले की मी छोटा माणूस आहे, बट तसं नाही आहे, सरांचं मन फार मोठं आहे. सरांनी फार माझी हेल्प केली इंजिनिअरिंग काळामध्ये. काही प्रॉब्लेम असेल तर दुसऱ्या मिनिटाला सरांना सांगून त्याचं लगेच जे काय सोल्युशन वगैरे असेल ते सरांनी काम मला दिलं. त्याच्यामुळे आज मी लेफ्टनंट पोस्टसाठी सिलेक्ट झालो इंडियन आर्मीमध्ये. सर, त्याच्यासाठी मनापासून तुमचा धन्यवाद सर.
नाही नाही, thank you so much. But मी एक सांगतो, ह्याचा मोठेपणा आहे, या मुलामध्ये पहिल्या दिवशीच मी ओळखलं होतं की ह्याच्यामध्ये कॅपेबिलिटी आहे, हा कॅपेबल आहे आणि ह्याच्यात काहीतरी करू शकतो. आणि विद्यार्थी हा प्रत्येक विद्यार्थी काहीतरी करू शकतो. पण तू ज्यावेळी वारणेवर आलास त्यावेळी, पहिल्यांदा आलास त्यावेळी तुझं फिलिंग काय होतं, म्हणजे तुला काय वाटत होतं की त्यावेळी?
तर पहिल्यांदा वारण्यावरती आलो तेव्हा पप्पा आणि मीच होतो माझे.
हा हा
तर पप्पा तर म्हणले नको बाळा, कारण मी राहणारा मुळगाव पुण्याचा, सगळे लोक पुण्याला शिक्षणासाठी पळतात, पण मी पुण्यावरतून इकडे येणारा एकमेव होतो.
हा
तर माझे पप्पा जर नकोच म्हणत होते.
हा हा.
नंतर माझी भेट सरांसोबत झाली तिथं, तेव्हा सरांनी खूप चांगलं गायडन्स वगैरे केलं. तेव्हा तेव्हा मी लगेच माझं माइंड चेंज केलं की मला आता इंजिनिअरिंग इथनंच करायची आहे म्हणून. तर तेव्हा सरांनी फार मोटिवेट वगैरे केलं, गाईड केलं.
हे आता मला मोठं करतोय, पण ज्यावेळी ते ट्रेनिंग करत होतास का नाही, त्यावेळी तुला कसं वाटत होतं? मी जर हार्ड ट्रेनिंग करणार, मी शिवाय त्यांना मास्तर आहे माहिती आहे ना, मग तुला कसं वाटत होतं त्यावेळी?
हा सर. <laughs> तेव्हा तर वाईट वाटत होतं सर, बट ठीक आहे, आता कळतंय की सर जरी कधी वाईट बोलले असतील, कधी मारले असेल, मार पण खूप खाल्लाय सरांचा.
इंजिनिअरिंगच्या मुलांना मारलंय मी, आता तिसरीच्या पोराला मारायचं नाही गव्हर्नमेंटने सांगितलंय, आणि मी इंजिनिअरिंगच्या पोरांना मारत होता. बरं, मग कसं वाटत होतं तुला त्यावेळी?
तेव्हा तर वाईट वाटायचं, पण आता कळतंय की बाबा ठीक आहे की चांगल्या मार्गावर जावं म्हणूनच सर बोलायचे काय म्हणून चांगलं वाटतंय.
तुम्ही इकडे या. आता त्यांचे वडील येतात बघा, जे माणूस नाही म्हणला होता वारणेला घालायला, ते आलेत बघा इथं. हे त्यांचे वडील आहेत. मला एवढंच सांगायचं की आम्हाला इंडियन आर्मीमधून मी हवालदार रँकवर रिटायर्ड आहे, पण एक मुलगा ऑफिसर झाला. ऑफिसर होणं म्हणजे आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आणि मी आमच्या विद्यार्थ्यांसुद्धा माझा मुलगा समजला म्हणून त्यांच्यासाठी ट्रीटमेंट असं आमचं असायचं, थोडं रागीट स्वभावानं शिव्या द्यायच्या वगैरे वगैरे. पण ऋषिकेश, आता मला तुझ्या हे जाणून घ्यायचं आहे, इंजिनिअरिंग मध्ये मुलांना ऑफिसर बनण्यासाठी चान्सेस काय काय कोणत्या कोणत्या लेवलचे असावेत आणि आहेत?
तर इंजिनिअरिंग थ्रू ऑफिसर एंट्रीमध्ये जाण्यासाठी बरेचसे चान्सेस आहे.
हा
सगळ्यात पहिले तर सी डी एस म्हणून यू पी एस सीची रिटन एक्झामिनेशन असते.
हा हा
ती एक्झामिनेशन क्लिअर केल्यानंतर ना आपल्याला एस एस बी इंटरव्ह्यू असतो.
हम्म.
ते क्लिअर केल्यानंतर तुम्ही आर्मीमध्ये ऑफिसर होऊ शकता.
बरोबर
हे झालं रिटन एंट्री थ्रू. ह्याच्या व्यतिरिक्त बरेचसे असे टेक्निकल एंट्रीज आहेत. टेक्निकल एंट्रीज म्हणजे ज्याला रिटन एक्झामिनेशन नाहीये.
बरोबर आहे.
इंजिनिअरिंगच्या मार्कांवरती तुम्ही बऱ्याचशा म्हणजे डायरेक्ट तुम्हाला एस एस बीचा इंटरव्ह्यूचा कॉल येतो, तर तिथून तुम्ही ऑफिसर बनू शकता आर्मी किंवा नेव्हीमध्ये ॲज अ टेक्निकल ऑफिसर, म्हणजे टेक्निकल ब्रांचेसमध्ये.
बरोबर
त्याच्या व्यतिरिक्त ॲफकॅट एक आहे, ॲफकॅट म्हणून ती एक्झाम देऊन आपण एअरफोर्समध्ये ऑफिसर होऊ शकतो. सी जी कॅट म्हणून आहे जी जिच्यामधनं थ्रू आपण इंडियन कोस्ट गार्डमध्ये ऑफिसर म्हणून जाऊ शकतो. असे व्हेरियस वेस आहे. जर एन सी सी घेतला असेल तर एन सी सी थ्रू पण ज्यांच्याकडे सी सर्टिफिकेटमध्ये ए ए किंवा बी ग्रेड असेल त्यांना पण डायरेक्ट इंटरव्ह्यूचा कॉल येतो. असे.
बरोबर. की ग्रॅज्युएट झाल्यानंतर बी ए, B S C, B com झाल्यानंतर चान्स आहे का?
हा सर, बी ए वगैरे झाल्यावरती म्हणजे ज्यांचं रेग्युलर ग्रॅज्युएशन झाले अपार्ट फ्रॉम इंजिनिअरिंग त्यांना पण चान्सेस आहेत.
हा, इंजिनिअरिंग, हा
जर त्यांनी एन सी सी केलं असेल तीन वर्ष तर त्यांना N C C special entry आहे, डायरेक्ट इंटरव्ह्यू कॉल भेटतो त्याच्यामध्ये.
हम्म. हा बरोबर.
सेकंडली सी डी एस बद्दल मी बोललो सर, ती एक आहे.
कंबाईन डिफेन्स सर्व्हिस.
ॲफकॅट एंट्री पण आहे. जर तुम्ही सायन्स साईटनी असाल तर तुम्हाला ॲफकॅटमध्ये फ्लाईंगसाठी जाऊ शकता. जर बी ए वगैरे असेल तर ग्राउंड ड्युटीसाठी, आणि कोस्ट गार्ड पण आहे.
बर. आणि एखादा नॅशनल प्लेअर असेल, इंटरनॅशनल प्लेअर असेल, त्याच्यासाठी आर्मीमध्ये ऑफिसर होण्याचा चान्स आहे का नॅशनल प्लेअरसाठी?
ऑफिसर बनण्यासाठी मला त्याची एवढी इन्फॉर्मेशन नाही आहे सर, पण स्पोर्ट्स कोट्यामधनं I don't think so एवढं आहे.
नाही. ओके ओके
त्यांना थोडं रिलॅक्सेशन वगैरे भेटू शकतं, बट
हा, ऑफिसर होण्याचा चान्स आहेत का माहित नाही.
हां.
आता तू ज्यावेळी चार वर्ष इंजिनिअरिंग करत करत तू हा आर्मी ऑफिसर होण्याचं स्वप्न बघितलं होतं, त्यासाठी तू नेहमी काय काम केलंस? त्यात इंजिनिअरिंग करताना काय काम करत होतास नेहमी, हे जरा मुलं लोकांना सांगतो.
तर मी अकरावी बारावीपासूनच याचा अभ्यास करत होतो सर. मी एन डी एच्या वेळेस इंटरव्ह्यूमधनं कॉन्फरन्स आउट झालो होतो. तर मग मी ठरवलं होतं की ज्या गोष्टी मी इलेव्हन ट्वेल्थच्या एस एस बीमध्ये झाल्या होत्या माझ्याकडनं, त्या मला इंजिनिअरिंग झाल्यानंतर ना नाही करायच्या.
बरोबर
म्हणून माझे जे ड्रॉबॅक्स वगैरे होते मी त्याच्यावरती हळूहळू काम करत गेलो. जसं माझं स्पोर्ट्समध्ये इन्व्हॉल्वमेंट कमी होतं तर मी स्पोर्ट्समध्ये ॲक्टिव्हली पार्ट घेत गेलो. माझं पब्लिक स्पीकिंगमध्ये थोडासा मला इश्यू यायचा तर मी ग्रुप डिस्कशन वगैरे कॉलेजमध्ये जे ॲक्टिव्हिटीज असायच्या त्याच्यामध्ये पार्ट वगैरे घ्यायचो. त्याच्यामुळे सर ओव्हरऑल जे पर्सनॅलिटीमध्ये चेंजेस होते, जे मला स्टेज फिअर वगैरे होतं ते ऑटोमॅटिकली हळूहळू लांब होत गेलं.
बरोबर.
आणि मी इंजिनिअरिंगच्या अभ्यासासोबत ह्या गोष्टींचा पण अभ्यास करत होतो, एस एस बीचा, की रेग्युलर जी सायकोलॉजीची टेस्ट असेल, इंटरव्ह्यूमध्ये काय क्वेश्चन्स वगैरे विचार, त्याचा मी स्टार्टिंगपासून अभ्यास करत करत राहिलो, करंट अफेअर्सचं नॉलेज घेत राहत होतो.
मग आता तू एवढा मोठा असताना चार वर्ष इंजिनिअरिंग करत असताना तुला दोन तासच मोबाईल मिळायचा पर डे, बरोबर?
बरोबर सर.
बावीस तास मोबाईल आपला कस्टडीमध्ये असायचा.
हां
मग ह्याचा तुला त्रास झाला का फायदा झाला
तर कधी कधी त्यावेळी काही वेळेस फायदाही झाला, काही वेळेस असं वाटायचं की नाही बाबा आपलं नुकसान होते.
त्यावेळी? त्यावेळी काय झालं?
बट त्याच्यामुळे सर असं होतं की जो जेवढा वेळ आपल्याला मोबाईलला द्यायचा आहे, इम्पॉर्टंट ज्या कामांसाठी द्यायचं आहे ते म्हणजे ते युजफुल होतं तेव्हा, की जो आपल्याला इम्पॉर्टंट काम आहे मोबाईलवरती तेवढीच आपण ऍक्सेस करायचो त्यावेळेस, फालतू काय वगैरे चा गोष्टींचा ऍक्सेस नव्हता तेव्हा, म्हणून तो टाइम वाचायचा त्या गोष्टींचा.
हा, मी सांगतो ह्यासाठी की फक्त त्या मुलांना दोन तासच मोबाईल मिळत होता, बावीस तास यांना मोबाईल मिळालेला नाही. बेशक तारुण्यात शिव्या देशील, रागावशील एखाद्या व्यक्तीवरती, आई वडिलावरती, पण भविष्य हे तुमचं चांगलं असणार, कारण मोबाईल हा विषाचं मेन उगमस्थान आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आज लोक त्याकडं जास्त इन्व्हॉल्व्ह व्हायला लागलेत, त्यामध्ये भरपूर काही गोष्टी वाईट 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 सगळं जात आहेत मुलं. तर मोबाईलचा वापर सुद्धा कमी केला पाहिजे. ऋषिकेश, नवीन पिढीला तू आता काय सांगशील? त्यांनी चांगल्या पद्धतीचे एखाद्या ऑफिसर होण्यासाठी किंवा एक चांगला व्यक्ती होण्यासाठी त्यांनी नियमित व्यायाम करावा का, परत शिक्षणाचा आदर करावा का, आणि एखाद्या खेळात भाग घ्यावा का, ह्या सगळ्या गोष्टी कॉमनली एकदा सांगतो.
ऑफिसर होण्यासाठी सर्वात पहिली गोष्ट आहे की तुम्ही एक चांगलं मनुष्य म्हणून राहावा. जसं की सर म्हणले हंबलनेस असला पाहिजे एखाद्यामध्ये, नम्रता जे आपण म्हणतो, एक चांगला मनुष्य राहायला पाहिजे सोसायटीमधले, की जो त्याची कामं स्वतः करू शकतो, दुसऱ्यांचीही मदत करू शकतो, एक टीम लीड करू शकतो. तर जी आजकालची युवा पिढी आहे त्यांनी स्पोर्ट्समध्ये पण भाग घेतला पाहिजे. जे आपले बरेचसे जे ग्रुप ग्रुपचे ॲक्टिव्हिटीज असतात, जसं आपलं मित्रमंडळ वगैरे असतात, त्याच्यामध्ये बरेचसे गणपतीचे वगैरे जे आपण कामं करतो गणपतीच्या दिवसामध्ये, त्याच्यामध्ये पार्ट घ्यावा. त्याच्यामुळं एक्सपोजर जास्त मिळतो आपल्याला बऱ्याचशा गोष्टींचा. तर ह्या गोष्टी आपण एक्सप्लोअर करत राहिलं पाहिजे कायम, ज्या कम्फर्ट झोनच्या बाहेर निघालं पाहिजे आणि कायम एक बॅकअप प्लॅन धरून चालला पाहिजे की इन केस जर हे वर्क नाही केलं तर हे, हे जर वर्क नाही केलं तर हे, असे एक दोन तीन बॅकअप प्लॅन तुमच्याकडे नेहमी पाहिजे. सो त्या गोष्टी, आणि जर कधी अपयश आलं तर त्याच्यासाठी खचून जायचं नाही, पुन्हा एकदा ट्राय करायचं, कायम करत राहायचं. सो तेवढंच मी सांगेल तरुण पिढीला.
हे आता म्हणजे मास्तर असल्यासारखं बोलायला लागलंय, एकदम परफेक्ट शिकलेलं आहे आता बोलायला. बघा, ऑफिसर झाले हा फायदा असतो. दुसरी गोष्ट, आता जे हार्ड ट्रेनिंग म्हणतोय आपण जरा, म्हणजे एखादं शिक्षक आहे, एखाद्या मुलाला उलट बोलला तर मुलगा लगेच उलट बोलतोय, तर ह्याबद्दल तुझं मत काय आहे? की हा तुझं तुझ्या कधी कधी चुका नसायच्या तरी सुद्धा मी तुला उलट बोला, पण तुमचं धाडस व्हायचं नाही मला उलट बोलायचं, बरोबर? तर ही- आता जी मुलं आहेत, सर्वसाधारण मुलं, ती सुद्धा एखाद्या व्यक्तीने जर उलट बोलत लगेच त्याला उलट बोलतात, रिप्लाय देतात, त्याबद्दल तुझं मत काय आहे?
तर ते चुकीची गोष्ट आहे की जरी आपला कोण मोठा आपल्याला उलटं बोलत असेल तर त्याला लगेच रिप्लाय देणं ही चुकीची गोष्ट आहे. त्यांना आपण ठीक आहे, रागाच्या भरात आपण कधी कधी बोलून जातो एखाद्याला, की आता माझ्या पण घरी कधी कधी पप्पा मला ओरडतात काही गोष्टींवरती, कधी काय चूक वगैरे झाल्यावरती, तर ठीक आहे, मी त्यावेळेस पुरतं ऐकून घेतो. नंतर ना जरा ॲटमॉस्फिअर जरा शांत झाल्यावरती मी सांगतो पप्पांना की बाबा नाही नाही पप्पा, हे असं असं नाही, असं असं पाहिजे होतं असं.
त्यांना
म्हणजे त्या गोष्टीचा आता मोठे आहेत, काहीतरी चांगल्यासाठीच सांगत असणार आहेत, वाईट थोडीच सांगणार आहेत. म्हणून त्या गोष्टीचं कधी मी असं वाईट मानून घेतलेलंच नाही की टीचर असो कोणता किंवा माझे पॅरेंट्स असो.
ओके ओके मला आनंद यासाठी आहे की ज्यावेळी मी तिथून येत होतो त्यावेळी हा विद्यार्थी वारणेच्या चौकामध्ये रडला होता, हे मी स्वतः डोळ्यानं बघितलं होतं. त्या दिवशीच परमेश्वराला म्हणलं की ही सगळीच मुलं वर गे- म्हणजे हाय लेवलला गेली पाहिजे अशी अपेक्षा केली आणि भगवंताच्या दयेनं सर्व मुलं चांगल्या लेवलला पोहोचली, त्याबद्दल मी सुद्धा भगवंताचा आभार मानतो. माझे सगळे विद्यार्थी हाय हायर पोझिशनला गेलेले आहेत. आता यांचे वडील आहेत, तुम्हाला काय वाटतं, तुमचा मुलगा ऑफिसर झालेला आहे, तुमचं मत काय आहे?
हा, ते तर चांगलंच वाटतंय, पण याच्यात श्रेय फक्त सर तुमचं आहे.
अहो.
कारण नाही सांगतो, कारण ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस तर मी नाहीच म्हणत होतो, पण तुम्ही जे त्यावेळेसची माहिती दिली, वातावरण निर्मिती केली आणि त्यावेळेसच तुम्ही मला गॅरंटी दिली होती, जर नाही ऑफिसर झाला तर याला एक सहा सात लाखाचं पॅकेज शंभर टक्के मिळणार आहे याच्या वक्तृत्वावर, याच्यामुळं तुम्ही निश्चिंत राहा. त्यामुळं मी खरोखरच निश्चिंत राहून वेळोवेळी मी सरांबाबतच माहिती, आज सुद्धा मी आल्या पहिलं विचारलं सर कुठं असतील, मी त्याला पहिलं विचारलं त्याच वेळेस.
मी तुमचा आभार आहे साहेब की हे आमचं मोठेपण आहे, तुमचं मोठेपण आहे की आम्हाला तुम्ही विचारलं.
नाही
दुसरी गोष्ट, आता तुमचा मुलगा ऑफिसर झालाय, देशाच्या सेवेत गेलाय, तुम्हाला काय वाटतंय आता तुम्हाला?
नाही, नक्कीच आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. आमच्या घरातील पहिला मिलिटरीत आणि लेफ्टनंट झाल्यापासून, म्हणजे आता ज्या क्षणी कळलं तेव्हापासून आम्ही हवेत, अजून हवेतून बाहेर सुद्धा आलो नाही.
हवेत आहे बघा, हवेत बाहेर नाही, हवेत बाहेर नाही, राजगुरुनगरची लोक आहेत.
म्हणजे
बरोबर ना?
आजचा हा काल बारा वाजता रिझल्ट लागला. बारा वाजता रिझल्ट लागल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला आम्ही गाडी काढून मुंबई, मुंबईवरून लगेच कोल्हापूर, अजून प्रवासच करतोय. तरी आमच्या चेहऱ्यावर असं खंत आणि प्रवास वाटत नाही. अजूनही सुद्धा ते म्हणलं ना, आताही ट्रेनिंग सेंटरला गायला या तरी आम्ही खुश असणार आहे जायला.
ही राजगुरुनगरची लोक आहेत. राजगुरू कोण? ज्यांनी देशासाठी शहीद झाले ते राजगुरू. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू जे आहेत यांचं योगदान भारत स्वातंत्र्य होण्यासाठी फार मोठा मोलाचं आहे. तसं त्या राजगुरुनगरमधला एक लेफ्टनंट झाला ह्याचा मला फार अभिमान आहे. आणि खरंच देशाची सेवा करणारे लोक तिथं जन्माला येतात, महाराष्ट्रात जन्माला येतात, भारतात जन्माला येतात, हे खरंच एक फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि आज माझा विद्यार्थी ऑफिसर झाला, मला भेटायला आला, त्याबद्दल मी खरंच याचा आभारी पण आहे. आणि दुसरी गोष्ट, येणाऱ्या काळात फार मोठ्या लेवलला जावावा ही ईश्वरचरणी सदैव मी प्रार्थना करत राहीन आणि ईश्वराला प्रार्थना करतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद. नमस्कार, नमस्कार.